गेल्या काही दिवसांपासून काही लोक जाती जातींमध्ये भांडण लावत आहेत, मात्र भांडण करून समाजाचं भलं होत नाही. यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेले पुरोगामी विचारांची गरज आहे. त्यामुळे त्यांनी मांडलेल्या पुरोगामी विचारांना चाललं पाहिजे, असं आवाहन आमदार विक्रम काळे यांनी केलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर शहरातल्या औरंगपुरा इथे असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवक पदाधिकारी, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष या सर्वांनी मिळून अभिवादन केलेलं आहे. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो शिक्षणाचा संदेश या देशाला, राज्याला दिलेला आहे, मला वाटतं त्यांनी दिलेला पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आज जे समाजामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम काही मंडळी त्या ठिकाणी करतायत, मला वाटतं त्याला फाटा देण्याचं काम खऱ्या अर्थानं आज जर आपण या महामानवांच्या जयंती साजरा करीत असताना फक्त पुष्पहार घालणं, अभिवादन करणं एवढ्या पुरत्या ज्या जयंती मर्यादित असता कामा नयेत, तर त्यांनी दिलेले विचार हे पुढे घेऊन जाणं, येणाऱ्या नव्या पिढीला हे विचार माहीत होणं, यासाठी मला वाटतं हे उत्सव असतात. आणि खरोखरच महात्मा ज्योतिराव फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, यांनी जे महान काम या बहुजन समाजासाठी केलेलं आहे, शिक्षणासाठी केलेलं आहे, स्त्रियांच्या शिक्षणासाठी केलेलं आहे, ते घेऊन जाण्यात, पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्व मिळून करू, हा संकल्प आजच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे.